उन्हाळ्याचे दिवस आणि थंडगार लस्सी, क्या बात है. माणसाला उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अशा प्रकारची लस्सी म्हणजे एक अमृतच जणू. अशा प्रकारची घट्टसर आणि थंडगार लस्सी, त्यावर थोडीशी क्रीम व थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि करायला वेळ कितीसा, तर फक्त एक मिनिट. मग वेळ कशाला घालवायला, चला बघूया. इथं मी दही घेतलेलं आहे. तर हे दही आहे ते एकदम थंडगार आहे, फ्रीजमधून आत्ताच काढून आणलेलं आहे मी आणि अगदी घट्टसर आहे बघा. तर हे जे दही आहे ते आता आपण एखाद्या पसरट भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. खोलगट आणि पसरट भांडं घ्यायचं आहे आपल्याला इथं. आता याच्यामध्ये आवडीनुसार साखर घालायची आहे, म्हणजे तुम्हाला कितपत गोड आवडतं त्यानुसार साखर घालायची. तर मी इथं सात चमचे साखर घातलेली आहे. आता मस्त फ्लेवरसाठी याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड घालूया आणि थोडंसं जायफळही खिसून टाकू. दही तर थंड आहेच, परंतु तुम्हाला अजून थंड हवा असेल तर याच्यामध्ये थोडेसे बर्फाचे तुकडे टाकले तरी चालतील. आता अशा प्रकारची रवी घ्यायची आणि असं घुसळून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपण पाण्याचा कसलाही वापर केलेला नाही. अशा प्रकारे रवीने घुसळत घुसळत हे सगळं मिश्रण एकदम एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. रवीने घुसळायचं नसेल तर तुम्ही मिक्सरचा किंवा हँड ब्लेंडरचाही वापर करू शकता. अशा प्रकारे तयार झालेली आहे आपली जगातील सगळ्यात सोपी रेसिपी. तयार लस्सी आपण ह्या कुल्लडमध्ये काढून घेऊ. आता याच्यावरती वरून थोडीशी क्रीम टाकून घेऊ व थोडेसे ड्रायफ्रूट्स पण टाकून घेऊ. ड्रायफ्रूट्स पूर्णपणे ऑप्शनल आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.